नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार 2024 ने युवा चित्रकार सिद्धार्थ शिरसाठ सन्मानित. पुणे बाणेर येथे महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार 2024 या पुरस्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मराठी चित्रपट सृष्टीतील अभिनेत्री किशोरी शहाणे या उपस्थित होत्या. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तिमत्वाचा महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार 2024 हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. दरम्यान सोलापूरचे सुपुत्र एक हरहुन्नरी युवा चित्रकार सिद्धार्थ शिरसाठ याचाही कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. सन्मानपत्र देऊन प्रमुख अतिथी अभिनेत्री किशोरी शहाणे यांच्या हस्ते युवा चित्रकार सिद्धार्थ शिरसाठ यांना प्रदान करण्यात आला. जिद्द, चिकाटी व प्रामाणिकपणामुळे माझ्या पाठीवर लोकांची कौतुकाची थाप मिळते, यातच मी समाधानी असून मला आणखीन पुढील वाटचालीस शुभेच्छापर आशीर्वाद असावेत अशी अपेक्षा युवा चित्रकार सिद्धार्थ शिरसाठ यांनी बोलताना व्यक्त केली. सोलापूर शहराचे नाव त्यांनी उज्ज्वल केले असून पुरस्कार स्वीकारताना सिद्धार्थ शिरसाठ यांच्या परिवारातील सदस्य उपस्थित होते. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.